शकता फ्राय किती क्वांटिटी, भरपूर क्वांटिटीमध्ये बनवलं जातं. 100 ते 150 किलो मासे गेले त्यांचे. आत्ताचा हा मित्रांनो संध्याकाळचा स्टॉक आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय हॉटेल निसर्गाला, म्हणजे निसर्गरम्य वातावरणात एकदम शांतता आहे अशा मित्रांनो मी हॉटेलला आलेलो आहे. नानगाव खोपोडी रोड आहे मित्रांनो हा, येथे निसर्ग हॉटेल आहे. आपल्या केडगाव टोलनाका सगळ्यांनाच माहीत आहे. केडगाव टोलनाक्यापासून एक 10 मिनिटाच्या अंतरावरती मित्रांनो हे हॉटेल आहे. इथं तब्बल रोजचे जवळजवळ 150 ते 200 किलो मासे जातात, एवढ्या प्रमाणात मासे जातात. थोडंसं आउटसाईडला आहे मित्रांनो हॉटेल, पण क्वालिटी आणि जबरदस्त आहे मित्रांनो. चला तर आता यांचे रेट काय काय आहेत, क्वांटिटी किती आहे, क्वालिटी कशी आहे, चला तुम्हाला आता दाखवतो. मित्रांनो पाहू शकता हॉटेल निसर्ग इकडे आतमध्येच्या रोडला आहे. हा पुढे जातो नांदगाव, इकडं हातवळण आणि इकडे एक रोड जातोय मित्रांनो.
नांदगावला, इकडे हात
तर मित्रांनो हा आहे नांदगाव, हा खोपोडी रोड मित्रांनो. नांदगावपासून मित्रांनो जवळच हॉटेल निसर्ग आहे. खूप शांतता आणि मित्रांनो निसर्गरम्य वातावरण आहे. मित्रांनो पाहू शकता एकदम शांतता आहे, जबरदस्त. मित्रांनो फॅमिली हॉल पण सेपरेट आहे पूर्ण. थोडंसं आउटसाईडला हॉटेल आहे, पण मित्रांनो क्वालिटी खूपच जबरदस्त आहे. यांचे रोजचे जवळजवळ 150 ते 200 किलो मासे जातात, चिलापी फिश. तर मित्रांनो एकदम कडक मच्छी तयार होतीये, वाजताच येत. तर मित्रांनो या ठिकाणी मटन फ्राय बनत आहे, वाजताच बनवतोय मटन फ्राय. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता फ्राय किती क्वांटिटीत बनवला जातं मित्रांनो. मसाला फिश आहे आणि इकडं आळणी फिश भरपूर क्वांटिटीमध्ये बनवलं जातं. तर मित्रांनो आज आहे संडे आणि संडेचा मित्रांनो भरपूर असा क्राऊड होता. सकाळपासून तब्बल आहे ना 100 ते 150 किलो मासे गेले त्यांचे. आत्ताचा हा मित्रांनो संध्याकाळचा स्टॉक आहे. हा जवळजवळ 60 किलो मासे आहेत मित्रांनो. एवढे स्टॉक मित्रांनो जबरदस्त असे क्वालिटीचे मासे यांच्याकडे जातात एवढ्या प्रमाणात रोजचे. तर मित्रांनो या आहेत हॉटेलचे ओनर आहेत.
नमस्कार.
तर शेठ आपल्याकडे ही स्पेशल फिश थाळी आहे, याची किंमत काय आहे?
आपली मच्छीची थाळीची किंमत फक्त 250 रुपये, त्यात तुम्हाला रस्सा आणि भाकर अनलिमिटेड भेटतील.
रस्सा भाकर ही अनलिमिटेड राहील. बाकी सगळं यात जवळजवळ कडकचे 2 पीस, आळणीचे 2 पीस आणि मसाल्यातले 2 पीस हे आणि भात हा हे लिमिटेड आहे. बाकी भाकरी आणि रस्सा हे अनलिमिटेड आहे. अशी 250 रुपयाची यांची फिश थाळी मित्रांनो, जबरदस्त. हे जवळजवळ रोजचे किती मासे जातात?
आपले जर तुम्ही संडेला बघायला गेला, आपले 200 प्लस तरी जातातच. आणि जर तुम्ही रोजच्या रोज जर बघायला गेला, 150, 100 ते 150 रोजचे लागतात आपल्याला.
संडेचे. मित्रांनो, म्हणजे क्वांटिटी पाहू शकता तुम्ही, रोजचे जवळजवळ 100 ते 150 किलो रोजचे आणि संडेच्या दिवशी 200 प्लस. तुम्हाला मी आता ब्लॉगमध्ये दाखवलं पाठीमागं सकाळपासूनची क्वांटिटी किती गेली आणि आता स्टॉकला जवळजवळ त्यांनी 60-70 मासे किलो, 60-70 किलो मासे आता स्टॉकला आहेत त्यांचे. म्हणजे क्वालिटी आहे का नाही मित्रांनो, यावं लागतंय बरं का. आणि शेट, ह्याची मटन थाळीची किंमत काय आपल्या?
मटन थाळीची आपली किंमत आहे 280 रुपये. जर
280 रुपये. हे लिमिटेड का अनलिमिटेड कसे काय?
नाही नाही, ह्यात तुम्हाला रस्सा आणि रोटी किंवा भाकर ही अनलिमिटेड.
मित्रांनो, रस्सा आणि भाकरी किंवा रोटी तुम्ही दोन्हीपैकी काय पण घेऊ शकता, हे फक्त अनलिमिटेड आहे. आणि पीस आणि अंड आणि राईस हे लिमिटेड राहील तुम्हाला. सेठ, आपल्याला आता आपले व्हिडिओद्वारे आपले सबस्क्राईब येणार, फॉलोअर्स येणार, ते आपल्या हॉटेलला कसं काय येणार? कारण की आपलं हॉटेल थोडंसं आउटसाईडला आहे, जरा हायवेपासून आउटसाईडला आहे. ॲड्रेस सांगा आपल्या परफेक्ट.
आपल्या हॉटेलचा नांदगाव खोपोडी रोड, तालुका दौंड, जिल्हा पुणे. जर तुम्ही मॅपला टाकलं तरी तुम्हाला लोकेशन मिळून जाईल.
नांदगाव, नांदगाव मित्रांनो, दौंड तालुक्यामध्ये नांदगाव आहे. केडगाव टोल नाका, केडगाव टोल नाका सगळ्यांनाच माहिती आहे. तिथून एक 10 मिनिटाच्या अंतरावरती मित्रांनो हे निसर्ग हॉटेल आहे. तर शेठ, आपल्याकडं फिश थाळीत आहेच तुमचे फेमस, याच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या कोणत्या थाळ्या आहेत?
आपली तुम्ही जशी बघितली फिश थाळी, ती तर आपली स्पेशल आहे, त्यात तर तुम्हाला काय विषय नाही.
हां, फिश थाळी स्पेशल आहे.
तर आपल्याकडं मटन भेटतं, चिकन भेटतं, आणि जरी तुमचे कोण मित्र वगैरे व्हेजला असेल तर व्हेजचं पण आपल्याकडं एकदम उत्तम सोय होऊन जाईल.
मटन थाळी एक आहे, चिकन थाळी पण आहे तुमच्याकडे. हा, म्हणजे तीनपैकी एक एखादा मित्र व्हेजवाला असेल मित्रांनो, तर तुमच्यासाठी व्हेजमध्ये पण ऑप्शन आहे. त्यामुळे तुम्ही बिंदास आपल्या निसर्ग हॉटेलला येऊ शकता मित्रांनो. जबरदस्त थाळ्या आहेत, क्वांटिटी जबरदस्त आहे, क्वालिटीचा तर नादच नाही करायचा, अशी क्वालिटी आहे. गर्दी मित्रांनो, तुफान गर्दी होते, अशी क्वालिटी आहे. चला आता मला टेस्ट करून सांगतो क्वालिटी कशी आहे. मित्रांनो, आता यांचे आपण जे फेमस यांचे मासे आहेत हे ट्राय करूयात. एकदम मसालेदार दिसतंय मित्रांनो, जबरदस्त. आळणी फिश,
रोटी भाकर दिली का?
कडक फिश मित्रांनो, एकदम खरपूस आणि मित्रांनो जबरदस्त क्वालिटी आहे. व्हाईट व्हाईट आहे बागो एकदम. मासे पण मित्रांनो फ्रेश आहेत बरं का. फिशची क्वालिटी मित्रांनो खूपच जबरदस्त आहे. आता यांचं मटण जे आहे हे टेस्ट करूया आपण.
मित्रांनो, या ठिकाणी माशाचा रस्सा पण वेगळा आहे बरं का. एखादे काय काय मासे खात नाही, काय काहींना मटण आवडतं, मटणचा रस्सा आवडतो. या ठिकाणी मटणचा रस्सा पण मित्रांनो वेगळा आहे आणि चिकनचा रस्सा पण वेगळा आहे. रस्सा भाकरी मित्रांनो जबरदस्त आहे. या ठिकाणी तुम्हाला तंदुरी रोटी पण भेटेल आणि बाजरीची भाकरी पण भेटेल. मटण थाळीमध्ये तुम्हाला अंड पण येतं, मस्त एकदम मसाला वगैरे लावून. इंद्रायणी राईस सोबत आपण मटणाचा रस्सा टेस्ट करूया. तर मित्रांनो, फायनली थाळ्या सगळ्या संपलेल्या आहेत. एकदम जबरदस्त अशी टेस्ट आहे बरं का व्हेज थाळीची आणि मटण थाळीची पण. एकदा नक्की व्हिजिट द्या निसर्ग हॉटेलला, नांदगाव या ठिकाणी, तालुका दौंडमध्ये आहे, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे मित्रांनो. आपलं केडगाव टोल नाक्यापासून एक 10 मिनिटाच्या अंतरावरती मित्रांनो हे निसर्ग हॉटेल आहे. तर मित्रांनो चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर मित्रांनो हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये आणि तुमच्यासाठी नवीन काहीतरी डिश घेऊन. चला तर मग, बाय बाय.